भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुका, मध्यरात्रीची ती वेळ. निळसर चांदण्यात साऱ्या गावात शांतता पसरलेली. पण मोहाडी टेमणी परिसरात एका शेता शेजारील धुऱ्याखाली काहीतरी तडफडत होतं. भुकेलेलं, तहानलेलं, विव्हळणारं सदतीस गोवंश. त्या मुक्या प्राण्यांचा आक्रोश आभाळ फाडत होता आणि तो आक्रोश ऐकला शिहोरा पोलीस ठाण्याचे ठाणेदार विजय कसोधण आणि त्यांच्या टीमने. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक विजय कसोधण, उपनिरीक्षक मूलचंद मेश्राम, हवालदार मनोज इडपाते, पोलीस शिपाई लोकेश डुमरे, विजय नागोसे, नोबेस मोटघरे आणि विजय ठोकळ यांनी रात्रीची पर्वा न करता मोहाडी टेमणी परिसरात धडक दिली आणि त्या निर्दयी हालचालीचा पर्दाफाश केलाय. मंगरू पटले यांचे शेत दोन लाख शहाण्णव हजार किमतीचे सदतीस गोवंश पांढऱ्या आणि काळसर दोरखंडाने बांधलेले. ना अन्न, ना पाणी, ना आधार, फक्त होत्या तर वेदना, त्रास आणि मृत्यूची वाट पाहणारे हे जीव. कोणत्याही संवेदनशील मनाला हादरवून टाकेल अशी अवस्था होती. आरोपी रितिक शरणागत, वयवर्ष चोवीस, राहणार मोहाडी खापा यांच्या विरुद्ध प्राण्यांना क्रूरतेनं वागवण्यास प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे साठचे कलम अकरा एक च ज झ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांच्या तात्काळ कारवाईमुळे त्या गोवंशांना जीवनदान मिळालंय. सर्व जनावरे ध्यान फाउंडेशन गौरक्षण संस्था, गराटा, तालुका लाखणी, जिल्हा भंडारा येथे सुरक्षित हलवण्यात आली आहे. ही धडक आणि संवेदनशील कारवाई झाली आहे पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे आणि उपविभागीय अधिकारी पांडुरंग गोफणे यांच्या मार्गदर्शनात. गुन्ह्यातील आरोपी सध्या फरार आहे, परंतु पोलीस त्यांचा कसून शोध घेत असून लवकरच अटक होण्याची शक्यता आहे. शेवटी एवढंच म्हणावं लागेल, त्या मुक्या जीवाची तडफड कोणाच्या लक्षात येत नाही, पण पोलीस निरीक्षक विजय कसोधण यांच्या नेतृत्वात शिहोरा पोलिसांनी माणुसकीचा खरा धर्म पाळलाय. Garja Maharashtra twenty four news करिता संदीप पडारे, तुमसर, भंडारा.
पोलीस स्टेशन शिहोरा येथे रात्री गोवंश संबंधाने काय केस केली आहे?
आमचे भंडारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री नुरुल हसन साहेब यांना माहिती मिळालेली होती की मध्य प्रदेशातून अ, गोवंशची तस्करी केलेली जाते.
बरं.
त्यांच्या सूचनेवरून आणि मार्गदर्शनात आम्ही दिनांक सोळा रोजी पेट्रोलिंग करत होतो आणि गुप्त बातमीदार लावून ठेवलेले होते.
बरं.
त्यावरून मला मौजा मोहाडी खापा येथील शेतशिवारामध्ये अ, पेट्रोलिंग दरम्यान आम्ही चेक केले असता आरोपी ऋतिक अ, श शरणागत याने एकूण सदतीस गोवंश हे अ, तिथे त्यांना चारा पाणी न देता, पाणी न देता क्रूरतेने बांधून ठेवले होते. आम्ही तिथे गेल्यानंतर प्रथमतः आम्ही स- सर्व गोवंशला हे सगळे भुकेने व्याकुळ झालेले होते, पाणी त्यांना मिळालेलं नव्हतं. प्रथम आम्ही त्यांना चारा पाण्याची व्यवस्था केली. त्यानंतर आम्ही पंचासमक्ष पंचनामा करून एकूण सदतीस गोवंश, गाय, बैल, अ, गोरे होते त्याच्यामध्ये, असा दोन लाख शहाण्णव हजाराचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. आणि सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री नुरुल हसन साहेब भंडारा, तसेच अपर पोलीस अधीक्षक श्री अ, कातखडे सर आणि S D P O Shri Gopne sir यांच्या मार्गदर्शनात आम्ही पुढील तपास करीत आहोत.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.